कर भक्ताचं निवारण, इडा पिडा असल तरी काय, कर भक्ताचं निवारण, इडा पिडा असल तरी काय, आणि गुरव विनवी आईला जय येडोबायसाहेबमाय, गुरव विनवी तो आईला जय येडोबायसाहेबमाय. क्या बात. आतली गोष्ट बोलतो. वर्षानंतर आम्ही एका वर्षानंतर अजून आज बोलतोय आम्ही दोन माणसं. आमचं आयुष्यभराचं प्रेम आहे. आमचं बोलणं बंद होतं पण आमचं प्रेम जिवंत होतं, कारण की आमच्यामध्ये येडामाय आहे. येडामाईने आम्हाला जोडलेला आहे. आणि म्हणून सांगायचं, कर भक्ताचं निवारण, इडा पिडा असल तरी काय, आणि गुरव विनवी तो आईला येडोबायसाहेबमाय, गुरव विनवी तो आईला जय येडोबायसाहेबमाय. हा ठेवून मनी भोला भाव, भक्त घेती तुझं नाव. हा
भक्त घेती तुझं नाव, भक्त घेती तुझं नाव.
हे दुनिया तुझी मायदाव, भक्ताला तू सहाय्य व्हाव.
भक्ताला तू साय भक्ताला तू साय.
गाभाऱ्यात बसल्यावर जणू होती नवलाय. एक दोन मिनिट दोन सेकंदात फक्त आपण पाया पडत असतो देवीचा. दोन सेकंदात तो गुरव आपल्याबद्दल आपलं म्हणणं त्या देवीपर्यंत सांगतो आणि तेवढ्यातच आपल्याला प्रचिती मिळती. आणि प्रचिती मिळती म्हणून आपण दुसऱ्यांदा परत येतो. जर तुम्हाला प्रचिती नसती मिळत तर तुम्ही परत आले नसते. मग ते गुरव जो आहे गुरव, तो त्या देवाच्या ठिकाणी जरी राहत असेल तरी तो देवापेक्षा कमी नाही, कारण की तो तो देवाचं सगळं करतो. देवाचं म्हणून म्हणायचंय की गुरव विनवी तो आईला जय येडोबायसाहेबमाय, गुरव विनवी तो आईला जय येडोबायसाहेबमाय.